सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या अवमान प्रकरणी येथील गांधी भवनात महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात देखील निदर्शने करण्यात आली. सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यवाही दरम्यान एक माथेफिरू वकील राकेश किशोर याने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून भारतीय न्यायव्यवस्था, संविधान आणि सामाजिक न्याय व लोकशाही मूल्यांवरच थेट प्रहार असल्याचा महाविकास आघाडीने आरोप केला आहे. या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने गांधी भवन बुलढाणा येथे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्रजी खेडेकर, बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख जालिंदर भाऊ बुधवत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजितजी पाटील, नरेश भाऊ शेळके यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर जो काही ठरवून जाणीवपूर्वक द्वेषाच्या भावनेतून हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीने केलाय तो म्हणजे राकेश किशोर तिवारी. या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना, तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये. त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.